हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, अशा सुंदर अशा नारायणपेठ साडीवरच्या ब्लाऊजची डिझाईन मस्तपैकी आज मी घेऊन आलेली आहे. बघा, उंची 15.25 आहे, छातीची घडी 11.5ची आहे, शोल्डर व मुंडा 5.25 आहे. मी नेहमी सांगते, मी जितके शोल्डर घेते तितकाच मुंडा घेते. गळा रुंदी 2 किंवा 2.25 घेऊन 9.5 गळ्याची उंची घेतलेली आहे. गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. बघा, असा सुंदर असा थोडासा पहिला बाहेरच्या साईड परत आत असा कर सुंदर असा मी आकार देऊन घेतलेला आहे. बघा, थोडासा मटका गळा आणि पानगळा ह्यांचं दोन्हींचं कॉम्बिनेशन करून मी गळा सुंदर असा ड्रॉ केलेला आहे. बघू शकताय, अगदी सुंदर असा आलेला आहे. थोडासा आणखीन डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, जास्त डीप खोललेलं नाही कारण कस्टमरला जास्त डीप नको होता म्हणून मी थोडासाच ठेवलेला आहे. जसा गळा ड्रॉ केलेला आहे अगदी तसा व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. खूप सुंदर आपला असा गळा झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. बघा, मेन फॅब्रिकवरती मेन फॅब्रिक सवचं ठेवायचं आहे व त्याच्यावरती गळा उलटा ठेवून आपला गळा उलटा ठेवून आपल्याला असं व्यवस्थित सुया वगैरे लावून घ्यायच्या आहेत. बघू शकताय. आणि जसा गळा आहे अगदीच तसा पाव इंचाचं मार्जिन पकडत अगदी फक्त डाव्या हाताने गळा फक्त गळ्याच्या शेपमध्ये फिरवायचा आहे. बघू शकताय, मी फक्त कपडा फिरवत आहे. इथं कोपरा आलेला आहे. मशीन बरोबर कोपऱ्याला सुई खाली ठेवायची, मशीन बंद करायचं, कपडा फिरवायचा, परत टीप मारायची. सेम पोझिशन अशीच करायची आहे संपूर्ण गळ्यावरती. बघू शकता, जिथं कोपरा आहे तिथं सुई खाली ठेवूनच फिरवायचं, डायरेक्ट फिरवायचं नाही. बघू शकता, आपला सुंदर असा गळा स्टिचिंग करून झालेला आहे. जसा गळा आपण स्टिच केला आहे अगदी तसाच व्यवस्थित मेन फॅब्रिक संपूर्ण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे, जेणे काय करून आपलं अस्तर व्यवस्थित असं आतल्या साईडला फोल्ड होईल.
बघू शकताय तुम्ही आतल्या साईडला अस्तर असं व्यवस्थित फोल्ड करून दाबटीप मारून घ्यायची आहे व त्याच्यानंतर मेन फॅब्रिक व अस्तर एकसारखं व्यवस्थित जोडून घेऊन पाठीतल्या टक 4.5 इंच उंचीची व अर्धा इंच रुंदीची मारून घेऊन जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कटिंग करून पाठीतली पट्टी वगैरे अशी व्यवस्थित मी तयार करून घेतलेली आहे, जेणेकरून व्हिडिओ आपला फार मोठा होईल म्हणून मी व्हिडिओ ते तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. बघू शकताय जे आपलं असं जी दाबटीप आहे ती अगदी व्यवस्थित काठावरून व्यवस्थित अशी मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित कुठेही आपला कोपरा व्यवस्थित आत जाईल किंवा जिथं आपला वक्र आकार आहे तो आत जाणार नाही ह्याची काळजी घेत अगदी व्यवस्थित अशी आपल्याला दाबटीप मारायची आहे. इथं कोपऱ्याखाली सुई आत घालायची व कपडा फिरवून घ्यायचा. बघू शकताय अगदी व्यवस्थित असं टीप मारून घ्यायची आहे. संपूर्ण गळ्यावरती अशीच टीप मारून घेतलेली आहे. बघा अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी कटिंगची सांगत आहे. प्लीज व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून छोट्या छोट्या टिप्स ट्रिक्स तुम्हाला समजतील. बघू शकता अगदी व्यवस्थित अशी आपली दाबटीप मारून झालेली आहे. बघा किती सुंदर असं आपलं गळ्याचं फिनिशिंग आलेलं आहे. सगळं मेन फॅब्रिक व्यवस्थित कटिंग करून बघा किती सुंदर दिसत आहे. बघा आपल्याला मी सगळं मेन फॅब्रिक कमरेला पट्टी वगैरे लावून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही अशी मी लेस घेऊन अगदीच काठावरून जसा गळा आपला आहे त्या गळ्याच्या आकारात व्यवस्थित अशी लेस फिरवून घ्यायची. बघा फक्त गळा जसा आहे त्या गळ्याला बरोबर असं मॅच करून अगदी व्यवस्थित अशी हळूवार आपल्याला लेस फक्त फिरवत जायचं आहे. बघू शकताय कुठेही लेस जास्त आत जाणार नाही, जास्त बाहेर जाणार नाही ह्याची काळजी घेत बरोबर गळ्याच्या आकारावर ठेवून लेस घ्यायची. बघा इथं कोपराला इथं मी कोपऱ्यात लेस घेणार नाही, थोडीशी अशी कोपरा सोडून वरच्या साईडला लेस बघा मी सोडून घेतलेले आहे. इथं मध्य सेंटरला लेस मारून बघा असा खाली मी थोडासा असा आकार देऊन घेणार आहे चॉकनं, तुमच्या लक्षात येईल बघा. व जसा आकार दिलेला आहे त्या आकारातच मी लेस फिरवणार आहे. बघू शकताय तुम्ही जसा इकडं आकार आलेला आहे तसाच आकार मी ह्या बाजूला सुद्धा त्याचा सेम ड्रॉ करून घेणार आहे. बघू शकता असा डबल फोल्ड करून ठेवायचा, त्याचा थोडासा आपल्याला पुसट पुसट दिसतो पण थोडासा मी डार्क करून घेते जेणेकरून आपल्याला दिसेल. बघा, जसा आकार आपण केलेला आहे त्या आकारावर लेस फिरवायची आहे. बघा, इथं आपला कोपरा आला, मी कपडा बाहेर काढली, लेस बाहेर काढली, तिथं थोडीशी लेस फोल्ड केली व परत जसं आहे तसं टेप मारायला. बघा, परत इथं आपल्या कोपऱ्याला लेस थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल, जो आपण जसं आपण कोपऱ्यात आकार ड्रॉ केलेला अगदी तसा व्यवस्थित परफेक्ट दिसेल. ह्यासाठी जिथं कोपऱ्याला आपण लेस फोल्ड वळवणार त्या ठिकाणी बरोबर आपल्याला लेस थोडीशी किंचित फोल्ड करायचीच आहे, जेणेकरून जे कोपरे आहेत ते अगदी व्यवस्थित सुपिरियर दिसतील. बघा, परत इथं कोपरा आला, परत मी इथं थोडीशी लेस फोल्ड करून घेणार आहे. मी इथं गोल्डन कलरची लेस वापरत आहे, कारण माझी साडी नेव्ही ब्लू कलरची आहे, दोन्ही कलर डार्क होतील म्हणून मी बेस्ट ऑप्शन गोल्डन कलर निवडलेला आहे. लेसची चॉईस तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, फक्त लेस जास्त जाड ठेवायची नाही, जेणेकरून आपल्याला फोल्ड करायला प्रॉब्लेम होईल. बघू शकताय, इथं परत मी कोपऱ्याला थोडासा फोल्ड देऊन घेतलेला आहे. परत आहे तशीच लेस आपल्याला वरच्या साईडला अटॅच करून घ्यायची. इथं तुम्हाला थोडंसं मशीनमुळे दिसत नसेल, पण मी जे सांगते तिकडं लक्ष ठेवून व्यवस्थित लेस फोल्ड करून घ्या. बघा, आता इथं परत कोपरा आपला आलेला आहे, इथं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. परत बरोबर सेम आपल्याला गळ्याच्या अटॅचला गळ्याला अटॅच करून आपल्याला लेस जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, फक्त लेस लावताना एकदम काठावरून जशी आहे तशी लेस लावायची, जेणेकरून आत जास्त जायला नको, बाहेर जास्त यायला नको, ह्याची काळजी करत आपल्याला व्यवस्थित अशी लेस अटॅच करून घ्यायची आहे. बघा किती सुंदर अशी आपली लेस अटॅच करून झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं, जेणेकरून काय होईल आपल्या आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप सुंदर येईल. बघा, मी आणखीन थोडी जिथं कोपरा आहे ना तिथं आणखीन थोडी मी डबल अशी लेस मारून घेते, जेणेकरून कोपरे जे आपण फोल्ड केलेले असतात ना ते व्यवस्थित बसतात. ह्यासाठी तेवढ्यापुरती डबल टिप टाकली तरी फार छान आहे. बघा, जे एक्स्ट्राचा दोर आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकता किती सुंदर असा आपला लुक आलेला आहे. मटका गळा व पानगळ्याचं कॉम्बिनेशन. बघा, इथून एक इंचाचं मार्जिन सोडत त्याच आकारात परत आपल्याला अशी आणखी एक प्रकारे लेस लावून घ्यायचे. ह्यासाठी असाच मी ड्रॉ करून घेणार आहे, बघू शकताय. पण ही लेस मी ह्याच्या आतून घेणार आहे. बघा, इथं थोडंसं असं आत घ्यायचं, इथं थोडंसं परत जसा आहे तसा कोपरा, परत जसा आहे तसा आकार असा व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय. बघा, थोडंसं डार्क करते कारण हा आकार प्लस आपल्याला इकडच्या बाजूला सेम उठला पाहिजे. काही करायचं बघू शकताय तुम्ही, थोडंसं डार्क केलं तुमच्या लक्षात येईल. बघा, हा गळा बरोबर मध्य सेंटरला फोल्ड करायचा व बरोबर ह्या साईडला छाप उठवायचा. असे केल्यानंतर काय होतं, सेम जसा आहे जितकं तिथं मार्जिन सोडलेलं आहे सेम त्याच पद्धतीने ह्या बाजूला ड्रॉ होतो. आपण हाताने ह्या बाजूला काढू शकतो, पण थोडाफार चेंज होऊ शकतो. ह्यासाठी आपल्याला सेम असा छाप उठवून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, बघा मी थोडासा डार्क केला म्हणजे लक्षात येईल. बघू शकताय. परत मी तीच लेस वापरणार, तुम्ही इथं दुसरी लेस वापरली तरीही चालेल, पण मी परत दुसरी लेस वापरणार आहे. बघू शकताय तुम्ही. परत प्लस असाच आकार देऊन गळ्याला परत जसा आपण आकार दिलेला आहे अगदी तसा करायचा आहे. सेम पोझिशन आपल्याला परत तीच घ्यायची आहे. बघू शकताय ह्या लेसवरून ती लेस आपल्याला येणार आहे. आतल्या साईडला त्या लेसच्या अर्धा इंच लेस मारायची आहे. बघा इथं परत थोडासा कोपऱ्यात मी फोल्ड केली, परत स्ट्रेट लेस घ्यायची, लेस मारून घ्यायची, परत कपडा फिरवायचा, सुई बाहेर काढायची, परत थोडीशी लेस फोल्ड करायची, परत टिप मारायची. बघू शकताय तुम्ही. बघा अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण लेस अटॅच करायची आहे. बघा आता इथं परत मी सांगते तुम्हाला. बघा इथं माझी बसना झाली व्यवस्थित टीप, कोपऱ्याला व्यवस्थित येणार. बघा इथं कोपरा आलेला आहे, सुई खाली घातली, कपडा फिरवला, लेस बाहेर काढली, थोडीशी लेस फोल्ड केली व परत थोडीशी लेस बरोबर अगदी कोपऱ्यात व्यवस्थित जोपर्यंत फोल्ड होत नाही तोपर्यंत मी कपडा बाहेर काढते, आत घालते, असं करत असते. बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित अशी टीप मारली. बघा इथं परत थोडीशी लेस फोल्ड करून घेतली, परत आतल्या साईडला मी लेस फिरवली. बघू शकताय लेस मारताना ह्या बाजूची आपली लेस आपण कशी मारतो, काय करतो, कशी आहे, कुठंपर्यंत आहे याची सगळी चौकशी करत व्यवस्थित अशी आपल्याला संपूर्ण लेस लावून घ्यायची आहे. बघू शकताय जो मी ड्रॉ केलेला आहे अगदी त्याच्यावरून तशीच लेस फिरवायची आहे. त्या बाजूला जसा आलेला आहे, जसा कोपरा आहे त्या कोपऱ्याचा अंदाज घेत आपल्याला अगदी व्यवस्थित अशी लेस लावायची आहे. नाही लावताना आपण इकडं सरकली लेस तिकडं सरकली नको, बरोबर जी लाईन ड्रॉ केली त्या लाईनवर आपली लेस आली पाहिजे. बघू शकताय किती सुंदर अशी आपली लेस अटॅच करून ब्लाऊजला झालेली आहे. जेवढी डिझाईन आहे, जितके कोपरे आहेत त्या कोपऱ्यावरती मी परत टीप मारून घेते, जेणेकरून काय जे कोपरे आपण फोल्ड केलेले असतात ना ते एका टिपामध्ये व्यवस्थित बसत नाहीत, त्याच्यासाठी आपल्याला डबल टीप मारणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे निदान त्या कोपऱ्यांच्या वरती सुद्धा आपल्याला अगदी व्यवस्थित अशी टीप मारली पाहिजे. बघू शकताय तुम्ही.
आणि ह्या लेस व डिझाईनमुळे ब्लाऊजला खूप सुंदर लुक येणार आहे. नारायणपेठ साडीवरचं आपलं ही डिझाईन अगदी सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे. बघू शकताय तुम्ही, घातल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे, एकदम हटके लुक येणार आहे. साडीसुद्धा आपली खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. बघू शकताय, डिझाईनमुळे तिला आणखी लुक, सुंदर असा लुक येणार आहे. बघा किती सुंदर अशी आपली ब्लाऊजची डिझाईन झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, इथं मी सुंदर असं लटकन एक सिंपल नॉर्मल कपड्याचं तयार करून लावणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लटकन तयार करून लावू शकता. जे धागे दोरे आहेत ते अगदी व्यवस्थित असे सगळे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, ब्लाऊजला खूप फिनिशिंग येण्यासाठी जे एक्स्ट्राचा आपला कपडा आहे तो अगदी व्यवस्थित असा सगळा कटिंग करून घ्यायचा. बघा, बघू शकताय तुम्ही, इथं मी छोटे छोटे बटन्स लावून घेणार आहे. बटन्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. मी इथं पिंक व गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन वापरणार आहे. बघू शकता, इथं तुम्ही पॅच वगैरे टाकला किंवा बटन्स टाकला किंवा दुसरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार फूल वगैरे एखादं तयार करून लावला कपड्याचं तरीही चालेल. तर बघा, आपल्या सुंदर अशा ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. माझ्या ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much. चला भेटूया अशाच नेक्स्ट छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.